नमस्कार. तलाठी भरती संदर्भात सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजेच आत्तापर्यंत तुम्ही पाहू शकता की जवळपास तेवीस जिल्ह्यांचा निकाल म्हणजेच अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली असून यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे आणि अजून तेरा जे आहेत जिल्हे यांचा निकाल येणं बाकी आहे. तर लक्षात घ्या, यामध्ये येथे पाहू शकता की सर्वोच्च न्यायालयामध्ये अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायदा लागू असल्याने सतरा संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका करण्यात आली आहे. त्यामुळे तेरा जिल्ह्यांची निवड यादी तयार करण्याचे काम संबंधित जिल्हा निवड समित्यांमार्फत सामान्य प्रशासन विभागाचे पुढील निदेशानंतर म्हणजेच निर्देशानंतर करण्यात येणार आहे. तर लक्षात घ्या, तेरा जिल्ह्यांवरती जी पेसा अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे तर के कोर्टामध्ये याचिका दाखल असल्यामुळे सदरचा निकाल अद्याप प्रसिद्ध करता येणार नाही आहे. त्यामुळे आता फक्त तेवीस जिल्ह्यांचा निकाल म्हणजे निवड यादी आणि प्र प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या तेरा जिल्ह्यांमध्ये पुणे, ठाणे, पालघर, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, त्यानंतर नाशिक, जळगाव, यवतमाळ, अमरावती, नंदुरबार, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड आणि धुळे. तर या तेरा जिल्ह्यांचा निकाल अद्याप पेंडिंग आहे आणि उर्वरित जो निकाल आहे तो येथे प्रसिद्ध करण्यात आला आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुम्ही सर्व निकाल पाहू शकता. तर यानंतर आवश्यक कागदपत्रे आणि डॉक्युमेंट शेड्यूल लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध केले जाणार आहे. त्यामुळे आवश्यक कोणकोणती कागदपत्रे हवेत तर या संदर्भातला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.